स्वाध्याय इयत्ता आठवी विषय इतिहास पाठ अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्यलढा. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पर्याय: उमाजी नाईक, स्वातंत्र्य समरस, लॉर्ड डलहौसी, भारत मंत्री, तात्या टोपे. एक. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात टिंबटिंब हे नाव दिले. उत्तर, स्वातंत्र्य समर. दोन. रामोसी बांधवांना संघटित करून टिंबटिंब यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. उत्तर, उमाजी नाईक. तीन. अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. उत्तर, भारत मंत्री. चार. भारतातील संस्थाने टिंबटिंब या गव्हर्नर जनरलने खालसा केली. उत्तर, लॉर्ड डलहौसी. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी विधाने सकारण स्पष्ट करा. एक. इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. उत्तर, एक. इंग्रजांनी अठराशे सत्तावन्नमध्ये ओडिसा जिंकून घेतला. दोन. येथे असणाऱ्या पाईकांच्या वंशपरंपरागत जमिनी इंग्रजांनी काढून घेतल्या. तीन. मिठाच्या किमतीत वाढ केल्यामुळे सामान्य जनतेप्रमाणे पाईकांचे जीवनही असह्य झाले. त्यामुळे संतापलेल्या पाईकांनी अठराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव केला. दोन. हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. एक. ब्रिटिशांनी अठराशे छप्पन साली हिंदू सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. दोन. या बंदुकातील काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. तीन. या आवरणाला गाईची व डुकरांची चरबी लावलेली असल्याची बातमी हिंदी सैनिकांमध्ये पसरली.
चार. गाय हिंदूंना पवित्र तर डुक्कर मुस्लिमांना निषिद्ध असल्याने हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धर्मांध भावना दुखावल्या. त्यामुळे याच सैनिकात असंतोष निर्माण झाला. तीन. भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. उत्तर. भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही कारण एक. भारतीय सैनिकांकडे पुरेशी आणि अद्ययावत शस्त्रे नव्हती. दोन. इंग्रजांकडे असलेली मोठी आर्थिक ताकद आणि अनुभवी सेनानी भारतीय सैन्याकडे नव्हते. तीन. भारतीय सैनिकांकडे शौर्य असले तरी इंग्रजांप्रमाणे योग्य वेळी योग्य डावपेच आखण्यात ते कमी पडले. चार. दळणवळणाच्या साधनांवर इंग्रजांचा ताबा असल्याने आपल्या सैनिकांच्या जलद हालचाली करण्यात इंग्रज यशस्वी ठरले. चार. स्वातंत्र्यलढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. उत्तर. एक. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यानंतर ब्रिटिशांनी लष्कराची पुनर्रचना केली. दोन. भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. तीन. सर्व जातीचे सैन्य एकत्र आल्यास त्यांच्यात एकीची भावना निर्माण होऊन पुन्हा उठाव होण्याची भीती इंग्रजांना वाटत होती. चार. त्यामुळे इंग्रजांनी लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करून पुन्हा उठाव होणार नाही याची काळजी घेतली. पाच. इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. उत्तर. एक. आपल्या देशाचे आर्थिक उत्पन्न वाढवणे हा इंग्रजांचा हेतू होता. त्यासाठी त्यांनी नवीन महसूल पद्धती अंमलात आणली. दोन. इंग्लंडमध्ये तयार होणारा माल भारतीय बाजारपेठेत विकून आर्थिक फायदा मिळवण्याचे धोरण त्यांनी स्वीकारले.
तीन. त्यामुळे इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले. चार. या धोरणामुळे भारतीय उद्योगधंदे बंद पडून इंग्रजांचा व्यापार भरभराटीस आला. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? उत्तर, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यामागील सामाजिक कारणे. एक. आपल्या परंपरा, चालीरीती, रूढी यात इंग्रज शासक हस्तक्षेप करीत आहेत अशी भारतीय समाजाची धारणा झाली. दोन. सामाजिकदृष्ट्या विघातक अशी सतीची चाल, विधवा विवाहास बंदी अशा प्रथांना इंग्रजांनी कायद्याने बंदी घातली. तीन. असे कायदे करून परकीय सरकार आपली जीवनपद्धती मोडू पाहत आहे असा लोकांचा समज दृढ होऊ लागला. दोन. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांना अपयश का आले? उत्तर, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांना पुढील कारणांमुळे अपयश आले. एक. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची व्याप्ती उत्तर भारतापुरती मर्यादित राहिली. संपूर्ण भारतभर आणि एकाच वेळी उठाव झाला नाही. दोन. इंग्रजांप्रमाणे उठावाला एकसंघ असे नेतृत्व मिळाले नाही. तीन. अनेक संस्थानिक इंग्रजांशी एकनिष्ठ राहिल्याने उठावकऱ्यांची ताकद कमी पडली. चार. शौर्य असूनही युद्धातील डावपेच आखण्यात उठावकरी कमी पडले. पाच. उठावकऱ्यांकडे पुरेशी सशस्त्रे नव्हती. सहा. इंग्रजांकडे आलेली आर्थिक ताकद, अद्ययावत शस्त्रे आणि अनुभवी सेनानी यांचा उठावकऱ्यांकडे अभाव होता. सात. दळणवळणाचा ताबा इंग्रजांकडे असल्याने सैन्याच्या शिस्तबद्ध व जलद हालचाली त्यांना करता आल्या. त्यांच्यापुढे भारतीय सैन्याचा निभाव लागला नाही.
आठ. इंग्रजांची आरमारी ताकद भारतीय संस्थानिकांपेक्षा मोठी होती. तीन. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्याचे परिणाम लिहा. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्याचे झालेले परिणाम पुढीलप्रमाणे. एक. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या राज्यकारभाराविरुद्ध जनतेत आलेल्या असंतोषामुळे हा लढा लढला गेला, याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. दोन. भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही याची खात्री होऊन अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून ब्रिटिश पार्लमेंटने भारताचा कारभार आपल्या हाती घेतला. तीन. राणी व्हिक्टोरिया हिला एक जाहीरनामा काढून भारतीयांना अनेक आश्वासने द्यावी लागली. चार. इंग्रजांनी भारताची लष्करी पुनर्रचना करून अंतर्गत धोरण धोरणात्मक बदल केले. चार. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? उत्तर. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी पुढील धोरणात्मक बदल केले. एक. भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप करायचा नाही. दोन. भारतीय समाज सामाजिकदृष्ट्या एकसंध होणार नाही याची काळजी घेणे. तीन. भारतीय समाजात जात, धर्म, वंश, प्रदेश या कारणावरून सतत संघर्ष होतील असे प्रयत्न करणे. चार. भारतीय समाज घटकात एकमेकांविषयी मने कलुषित होण्यासाठी फोडा व राज्य करा हे धोरण सूत्र ठरवले गेले.